हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं karishma_official या यूट्यूब चॅनलवर. तर कसे आहात सगळे, मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मस्त राहा, स्वस्त राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. आणि फ्रेंड्स, आयुष्य हे एकदाच आहे, म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात अगोदर तुम्हाला सांगते, कोणाचा अन्याय अत्याचार कधीच सहन करू नका, कारण अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा हा मोठा गुन्हेगार असतो बरं का. तर चला मग जास्त टाईम वेस्ट न करता व्हिडिओला सुरुवात करूया. विषय तुम्ही थंबनेलवर बघितलेलाच आहे. त्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सर्वात अगोदर तुम्हाला दिसत जाईल. ओके, तर चला मग. तर फ्रेंड्स, विषय असा आहे की जशी जशी आपल्याला अनुभव येतात तशी तशी आपली परिस्थिती बदलत जाते, म्हणजे आपल्या मनाची परिस्थिती बरं का. तर विषय असा आहे, आधी जेव्हा मी माझ्या जुन्या चॅनलवर माझी स्टोरी सांगितली होती ना, प्रत्येक क्षणाक्षणाला मी रडवून रडवून स्टोरी सांगितली आणि मला खूप रडायला यायचं ते सांगताना. कारण आपण ज्यावेळेस आपल्याबद्दल काहीतरी कोणाला सांगत असतो ना, त्यावेळेस एवढे भावनिक होऊन जातो की त्याच्यामध्ये पूर्ण असं पास्टमध्ये आतमध्ये घुसून डुबून असं विचार करत आणि मग ते आपण बडबड करत असतो. तर मी आधी खूप म्हणजे स्वतःला त्रास करून घ्यायची, पण आता विषय असा झालेला आहे, जसजसे मी म्हणजे असे बदलते दिवस बघितलेले आहेत ना, की लोकं कशा पद्धतीने बदलतात, किती खोटं बोलतात, कशी ही दुनिया, बाहेरची दुनिया मला माहीत नव्हती, पण आता माहिती पडली ना. खरं सांगू का तुम्हाला, मला ते हेच येत नाही, म्हणजे असं नाही का, मला अजिबात रडायला न येण्याचं एकच कारण आहे, माझं मन आहे ना असं एकदम धीट झालेलं आहे, दगडासारखं झालेलं आहे. कोणी मरल तरी मला फरक पडत नाही आता, खरंच सांगते. पण आधी बापरे, नुसतं असं कोणाचं काही बघितलं बिना दुःख तर मीच रडायला लागायची, एवढी हळव्या मनाची होती. आता लय दगड मनाची झाली. आणि असंच राहायला पाहिजे आजच्या दुनियामध्ये माणसाने. काय म्हणता मग, बरोबर ना? तर चला मग आपल्या स्टोरीला सुरुवात करूया. हा होणार आहे स्टोरीचा पार्ट 3. तर चला, सॉरी मी कन्फ्यूज होती, पार्ट 3 आहे ह्या स्टोरीचा. तर इथं आपण मागच्या काही गोष्टी राहिलेल्या होत्या त्या क्लिअर करणार आहे मी. जसं की तुम्हाला कालच्या स्टोरीमध्ये सांगितलं, काका काकू कशा पद्धतीने तुटले, आत्या मामा तुटले, त्यानंतर म्हणजे लग्नाच्या अगोदरच माझे सगळे नातेवाईक तुटले माझ्यापासून. फक्त सपोर्ट होता तर आजीचा, आणि पप्पा तर काय म्हणजे असून नसल्यासारखे एक प्रकारे ते म्हणजे जिवंत लासच झालेले होते, खाऊन पिऊन फक्त बसले राहायचे आणि म्हणजे खूपच बेकार परिस्थिती झाली होती, जसं की तुम्ही कालच्या व्हिडिओमध्ये बघितलं. तर अजून एक गोष्ट क्लिअर करायची याच्यामध्ये, की खरंच म्हणजे काका काकू एवढे वाईट असतात का, सगळ्यांचेच असतात का? कमेंटमध्ये नक्की सांगा, तुमचे पण तसेच होते का? कारण माझ्या काका काकूनी म्हणजे माझ्यासोबत एवढा बत्तर हे केलेलं आहे ना की ते आठवलं तरी मला त्यांचा राग येतो आता. म्हणजे असं वाटत नाही की सगळं काही व्यवस्थित व्हावं की एकत्र यावं सगळे, असं नाही वाटत, राग येतो फक्त.
काय व्हायचं, माझ्या आजीने मला सायकल घेऊन दिली होती. किती चौथी पाचवीत असतानाच सायकल घेऊन दिली होती. तर ती आपली छोटीशी सायकल घेऊन मी काकूच्या घराकडे जायची. तर काकूला ते आवडायचं नाही मी त्यांच्या घरी गेलेलं, हे मला नंतर माहिती पडलं. जसं समज आली, ते नाही का एखादं लेकरू आलं की आपल्या घरात कसं आपण हेट केल्यासारखं दाखवतो, त्या पद्धतीने दाखवायची, पण ते कळायचंच नाही मला, ते नंतर कळलं. पण हां, मी जेव्हा काकूकडे जायची ना, चौथी पाचवीत असताना मला सायकल तर घेऊन दिली ती आजीने. तीच सायकल घेऊन आपल्या इकडं तिकडं फिरायची मी, शाळेत यायची जायची. आणि शाळा जास्त नाही, 5 ते 10 मिनटाच्याच अंतरावर होती, पण तरीही मी सायकल घेऊन जायची. तर जसं की संडे आणि शनिवार आणि रविवार जर आला समजा, तर या टायमिंगला तर मी खास करून काकूकडे जायची म्हणजे जायची, कारण मला खूप आनंद वाटायचा तिकडे जायला. कारण त्यांना मुलं मुली पण होते, एक मुलगा होता, मुलगी होती. ते भलेही 4 वर्षांनी माझ्यापेक्षा मोठे होते, पण मग बरं वाटायचं की कोणीतरी फॅमिली आहे, कोणीतरी आपला आहे. काकूला बघून बरं वाटायचं. काकूमध्ये मी मम्मी शोधायची ना, त्याच्यामुळे मी सारखी सारखी काकूच्या घराकडे पळायची. म्हणजे काकूचं घर बराच लांब होता, तरी मी सायकलने जायची. तर विषय असा व्हायचा, शनिवारी रविवारी मी तिकडे जायची, तर माझी काकू एवढी महान बिचारी, आता कळतं मला, मला घरातल्या कामाला झुपायची. आता मला तर कामं करण्याचा काही एक्सपिरियन्स नव्हता, कारण माझ्या आजीने मला कामं कधी शिकवलेच नव्हते. पण मग हळूहळू ओढ लागते ना आपण एखादी गोष्ट करायला गेलो की. तर माझी काकू मला कामं सांगायची, कामं सांगायची, बाई झाडू मारून घे, फरशी पुसून घे. आणि मी तर एक दिवशी असला फरशी पुस म्हणले की चांगलाच गेम केला होता मी. मी सगळं मगा घेतला, फरशी कशी पुसतात मला माहीतच नव्हतं, शपथ. आणि मी म्हणलं कुठं ते बादली घेऊन एवढं पाणी खराब करून टाईम वेस्ट करायचा. तर मी एक मगा घेतला, मग्यामध्ये पाणी घेतला मग्याभर, आणि सगळ्या घरामध्ये असं छिडकलं. आणि तिचं 2 मजली बंगला होता वर, तर त्या बंगल्यामध्ये मी वर गेली होती फरशी पुसायला. तर काय केलं, ते मग्यातलं पाणी असं असं छिडकून दिलं सगळं घरभर. आणि पोछा घेतला, म्हणजे आपलं कपड्यानीच, आधी काही ते तसा पोछा नव्हता, तर कपडा घेतला, सगळं पाणी मग्याभर पाणी घेऊन सगळ्या घरभर छिडकून दिलं. आणि मग त्या पोछ्यानी पुसत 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 आली बाहेर. मग माझी काकू मला म्हणते, झाली का फरशी पुसून? म्हणलं झाली ना, पाणी बी वाचलं आणि फरशी बी पुसून झाली. मग काकू म्हणे असं कसं काय बाबा? मग तिने येऊन पाहिलं, मग म्हणे कशी काय फरशी पुसली, पाणी कसं काय वाचला? मग सांगितलं तिला मी अशा पद्धतीने. बापरे, अशी ओरडली. आणि मग तिने परत फरशी पुसून काढली, परत ते कपडा पिळून पिळून पाणी टाकून टाकून परत पुसून काढली. म्हणलं का माझ्या हातची नाही आवडली का? मग काकू म्हणायला लागली अशी नाही, अशी फरशी पुसतात. तेव्हा मला माहिती पडलं की फरशी कशी पुसतात. <laughs> सांगा, तर त्याचा अर्थ तेव्हा कळला मला. अशा पद्धतीने मी फरशी पुसायला शिकली. झाडू मारायला तर ते कोणाला पण येते, कचरा काढायचं नाही का. तर झाडू फरशी अशा पद्धतीने शिकली बाबा मी. आता राहिली गोष्ट कपडे धुवायची, काकू मला कपडे बी धुवायला लावायची.
मग मी कपडे पण धुवायला लागले. त्याच्यानंतर भांडे बी घासायला लागायची. तर माझ्या हातचे काय व्हायचं, ते पांढरे पांढरे भांडे उमटायचे. मग ते मला कळायचंच नाही की असे का उमटतात, हात लावून भांडे धुवायचे असतात म्हणून. मी काय करायची, घासायची, नुसतं पाण्यातून बुडून ठेवून द्यायची. अशा पद्धतीने भांडे घासायची. मग तिथून माझ्या काकूची मेहरबानी समजा, मला भांडे, झाडू, फरशी, त्यानंतर कपडे या गोष्टी शिकायला भेटल्या. आता राहिली गोष्ट स्वयंपाकाची, तर स्वयंपाक तर मला काही येत नाही, पण तरीही माझी जी ताई होती, काकूची मुलगी, ते ताई स्वयंपाक करायची, तर तिला स्वयंपाकात मदत करण्यासाठी मला सांगायची, असा कांदा चीर, तसा टमाटर चीर आणि तसं पीठ मळून दे आणि तसं तांदूळ धुवून दे, तांदूळ निवडून दे, या पद्धतीने मग मी ते करून द्यायची. मग असं करत करत मी कामं करायला शिकले. पण काय व्हायचं माहिती आहे का, शनिवार रविवार मी जेव्हा शनिवारी हाफ डे असायचा शाळेचा, पण शनिवारी रविवारी जेव्हा मी काकूकडे जायची ना, तर माझी काकू फुल काम करून घ्यायची माझ्याकडून सगळं, हे झटक ते उचल ते, म्हणजे व्यवस्थित करून द्यायची. मग तसं मला घर स्वच्छ ठेवायची सवय पडली अगदी लहानपणापासून बरं का, 8वी 9वीत असताना. तर तेव्हापासून मला घर स्वच्छ वगैरे ठेवायची म्हणजे सवय पडली आणि अशा पद्धतीने मी कामं पण शिकली. पण आता कामं शिकली तर मग आजीला पण काहीतरी आधार व्हावा ना, मग तेवढं काही कळत नव्हतं, पण तरी मग घरामध्ये कामं करायची ओढ लागली मला, घर स्वच्छ ठेवायची, मग मी तसं करायची. पण माझी काकू एवढी म्हणजे एवढी हलकट होती की ते आज कळतं, आपण एवढे सगळे कामं करून ज्यावेळेस जेवायला बसायचो ना आम्ही, त्यांच्या घरी डायनिंग टेबल होता छान जेवायला, असं खाली नाही बसायचे, तर जेवायला बसायचो ना, तर अक्षरशः पोटभर जेवणसुद्धा नाही द्यायची. लय झाली एक किंवा दीड चपाती द्यायची, ते पण एवढी एवढीशा असायची. आणि आपल्या विदर्भातल्या चपात्या कशा असतात सांगा विदर्भकरांनो, बरोबर ना? तर एवढी एवढीशी एक दीड चपाती द्यायची, पोट बी नाही भरायचं. पण मी काहीच नाही म्हणायची, कारण मला लाज वाटायची तशी खायला मागायला, बरोबर ना? तर असो, काम तर मी भरपूर करायची, पण खायला काही मागायची नाही, जे द्यायचे ते खायची. पण एक कळलं, आता कळतंय की खरंच त्यावेळेस किती अन्याय अत्याचार केला ना माझ्यावर, माझ्याकडून कामं करून घ्यायची. आणि तिला हेट, म्हणजे मी तिच्या घरी गेली की नाही आवडायचं तिला, पण जेव्हा त्या गोष्टी लक्षात आल्या ना, आणि तिची आई होती माझ्या काकूची आई, तर ती सारखी तिथंच म्हणजे महिना महिनाभर तिथंच पडली राहायची पोरीच्या घरी, कारण पोरगा तर बैल होता, म्हणजे सॉरी माझ्या काकूचा नवरा तर बैल होता काका, तर तो काही ऑब्जेक्शन नाही घ्यायचा, त्याला काही घेणं देणं नसायचं. आई पडली राहायची आणि पोरगी खुशाल आईकडून कामं करून घ्यायची, कधी मी गेली माझ्याकडून कामं करून घ्यायची. मग तिच्या आईला पण नाही आवडायचं मी गेलेली. मग सगळ्या गोष्टी हळूहळू लक्षात आल्या, तेव्हा मग मी जाणं हळूहळू कमी करून टाकलं, म्हणजे हळूहळू मग कमी कमी करत बंदच करून टाकलं जाणं. मग सगळ्या गोष्टी अशा पद्धतीने. काकू पण एक गोष्ट.
वागली.
आहे बरं का काकूची, ज्या पद्धतीने काकू आणि काकाने मिळून माझ्या पप्पाला, म्हणजे माझे पप्पा तर एक तर मुक्या बहिरे होते, तरी मुक्या बहिऱ्या माणसाला त्यांनी ज्या पद्धतीने लुटले ना, ते अजिबात मला पटलं नाही. आणि देव आज त्यांना त्यांची सजा पण देते. ते म्हणतात ना कर्म फिरून येतात, हे खरंही बरं का. खूप वाईट वागले ते माझ्या पप्पासोबत, माझ्या पप्पाचे पैसे खाल्ले काका काकूनी. आज त्यांचे एवढे बत्तर दिवस आहेत ना, पैसा खूप आहे त्यांच्याकडे, पैशाची कमी नाही, पण सुख नाही, सुख नाही जीवनाला, नशिबात सुख नाही, काही ना काही दुखणं राहतं. काकाला शुगर आहे, पार असा होता असा होऊन बसला. आणि काकू तर नेहमीच काही ना काही दर महिन्याला तिचं दुखणं आहे, आणि असे तसे नाही, 20-30 हजार रुपये दवाखान्यातच लागतात. अशा पद्धतीने त्यांची जिंदगी झंड आहे, फिर बी त्यांना घमंड आहे. असू द्या.
तर काका काकूचा विषय इथं ड्रॉप झाला. राहिली गोष्ट माझ्या मामाची, तर मामा तर एक्सपायर झाले होते. आणि आत्याचा माझ्यामध्ये खूप जीव होता. तर ती लपून लपून भेटायला यायची, लपून लपून बोलायची. पण मग घरी तिच्या मुलाला नाही सांगायची, कारण त्याला नाही आवडायचं मला बोललेलं. म्हणजे आत्या मला बोलेले त्याला नाही आवडायचं. तर ठीक आहे. मग हळूहळू जसजसे आपले पुढं दिवस येतात तसतशा जिम्मेदाऱ्या वाढत चालल्या माझ्या. मला वाटलं पण नव्हतं खरंच, लहानपण दे गा देवा, ते म्हणतात ना, लहानपण दे रे देवा. तर जसजसे आपण मोठे होतो तर तसतसे आपली जिम्मेदारी वाढते. आणि मला वाटलं नव्हतं की माझी जिम्मेदारी अशा पद्धतीने वाढेल. मी दहावीत गेली आणि माझं लक्ष पूर्ण अभ्यासावरून म्हणजे हे झालं, कारण मला घरी लक्ष द्यायला लागलं. जेव्हा माझ्या काकूने अशा पद्धतीने मला जर कामाची ओढ लावली तर मग मला घरामध्ये कामाची ओढ लागली. आता माझी एक बेस्ट फ्रेंड होती शाळेमध्ये, जेव्हा आम्ही शिकायचो ना, आमच्या शेजारची एक मुलगी होती, चांगली बेस्ट फ्रेंड होती ती. तर ती काय करायची, दुपारची सुट्टी झाली जेवणाची का 1 तासाची सुट्टी असायची 2 ते 3 या टायमिंगमध्ये, तेवढ्या टायमिंगमध्ये घरी यायची, पटकन कामावरून परत शाळेत यायची. मग मला काय वाटायचं, ही संध्याकाळी गेल्यानंतर जे आपण कामं करतो शाळेतून गेल्यानंतर, म्हणजे पोरी माहिती आहे तुम्हाला, ज्या मराठी शाळेत शिकणाऱ्या बिचाऱ्या पोरी राहतात, ते घरी येतात, मग कामं करू लागतात घरामध्ये, बरोबर. तर त्या पद्धतीने ती दुपारच्या सुट्टीत घरी यायची आणि जेवायचं सोडून ती कामं करून मग शाळेत जाऊन बसायची आणि पटापटा खाऊन घ्यायची जे काही खायचं असेल. तर मग मला पण वाटायचं की ही दुपारच्या सुट्टीमध्ये येऊन कामं करते ना, मग मी पण करायला पाहिजे. मग मी पण पळून यायची दुपारच्या सुट्टीमध्ये. मग मी पण घरातले, आणि आमच्या इकडे आहे ना पाणी भरायचा खूप प्रॉब्लेम होता पाण्याचा, कारण नळ हे हे तर असलं काही नव्हतं. डायरेक्ट ते हँडपंप असतं ना, बोरिंग म्हणतात आमच्या इकडे, विदर्भकरांना बरोबर ना, बोरिंग म्हणतात ते, ते असं चालवत बसायला लागायचं, तेव्हा ते पाणी निघायचं. किती कमसे कम 5 मिनिट तरी ते हँडपंप मारायचा, मग पाणी निघायचं. तर आजीला हे सगळं जमत नव्हतं, आजीचं वय झालं, दम लागायचं तिला, मग ते मला बघून नाही व्हायचं. मग मी भरपूर सारं पाणी भरून ठेवायची, टाक्या टुक्या हे ते सगळ्या बादल्या सगळं सगळं भरून ठेवायची, प्यायचं पाणी वगैरे, आणि मग चालली जायची. मग परत यायची, मग परत संध्याकाळी कामं करायची, मग झाडू मारणं हे ते. मग अशा पद्धतीने मी घरातले कामं शिकली, घर स्वच्छ ठेवायला लागले. मग आजीलाही बरं वाटायला लागलं. पण हां, एक गोष्ट आहे, माझ्या आजीने कधी मला शेतात नाही पाठवलं, पण माझ्यासोबत जी माझी बेस्ट फ्रेंड होती ना, ती शेतातही कामं म्हणजे शाळा शिकता शिकता ती शेतातही कामं करायला जायची, पैसे छान कमवायची ती. पण मला पण असं वाटायचं, पण माझ्याकडून ते झालंच नाही कधी शेतात काम करणं, की ती किती पैसे कमवते, बापरे, तिने पैसे कमवून कोण 1,500 रुपये, त्यावेळेस वाटायचं 1,500 रुपये जमवले, बापरे. तिचं नाव नाही सांगायचं, जाऊ द्या, प्रत्येकाची प्रायव्हसी असते आणि काही लोकांना समजेल, कारण आमच्या इकडचे लोक व्हिडिओ बघतात त्याच्यामुळे. तर अशा पद्धतीने मी घरातले कामं करायला शिकली. आणि मला तर काही कामं जमत नव्हते, पण माझ्या काकूनी मेहरबानी केली, आता चांगलं म्हणू की वाईट म्हणू बिचारीला, पण जाऊ द्या, लहान वयात चांगले कामं शिकवले मला.
त्याच्यानंतर हळूहळू जसजसं वय झालं मग लोकांच्या नजरेत येतं, हां पोरगी लग्नाला आली, लग्न करून टाकायला पाहिजे. पण एक गोष्ट आहे हां, 10वीमध्ये जेव्हा की मी गेली ना तेव्हा माझी जिम्मेदारी एवढी वाढली, मग मला घरातल्या कामांची तर आवड लागलीच, पण आमच्या घरी गॅस नव्हती, चूल होती. त्याच्यामुळे मला आहे ना ते सायकल जी घेऊन दिली होती आजीने, त्या सायकलवर त्या चुलीमध्ये जाळायच्या ज्या काड्या असतात ते याच्यावर भेटतात मन, आमच्या इकडे मन म्हणायचे, 1 मन 2 मन 3 मन अशा म्हणायचे, म्हणजे ते क्विंटल का मन असं काहीतरी म्हणतात ना, किलो किलो, तर त्या पद्धतीने काड्या भेटायच्या विकत. मग 150ला 200ला अशा काड्या भेटायच्या. तर मग ती सायकल घेऊन जायची मी आणि त्या काड्या आजीला आणून द्यायची. मग ती बिचारी हप्ताभर 15 दिवस त्या काड्या वापरू वापरू चूल पेटवायची. तर ते आणायचं काम माझं लागलं. नंतर मला गावचे लोकं बोलायला लागले की तुझ्या पप्पाचे पैसे तुझे काका अशा अशा पद्धतीने खातात. मग तेव्हा माझ्या लक्षात आलं सगळ्या गोष्टी. मग मी काय केलं, काकाला एक दिवशी भांडली, म्हणलं असं असं तुम्हाला लाज वाटायला पाहिजे. म्हणजे बऱ्याच बऱ्याच गोष्टी मी त्यांना बोलली की ज्या की एवढ्या लहान वयामध्ये नाही बोलायला पाहिजे. मग त्याही गोष्टीचा आणि मग बरंच मी कंप्लेंट करायला गेली त्यांच्यावर की तुम्ही माझी अशी अशी पप्पाची म्हणजे माझ्या पप्पाच्या पप्पाची जमीन होती ते सुद्धा हडपून खाल्ली काकाने आणि ते सुद्धा विकली तर पता नाही लागलं. काकानी माझ्या आजोबाला वेड्यात काढलं होतं असं नंतर माहिती पडलं की त्यांना वेड्यात काढून त्यांची सिग्नेचर वगैरे घेऊन त्या आजोबाची जागा विकून टाकली. तर तेही मनामध्ये असा राग होता आणि लोकांनी एवढं भरून दिलं मला एवढं की तुझे काका असेच करतात, तुझी काकू तशीच आहे, अमकं आहे. आत्या पण सांगायची काकूबद्दल वाईट आणि काकू पण सांगायची आत्याबद्दल वाईट. मला नेमकं कळायचंच नाही वाईट आहे तरी कोण. पण जेव्हा सगळ्या गोष्टी लक्षात आल्या मग मी माझ्या काकावर कंप्लेंट करायला गेली. कंप्लेंट करायला गेली की मग तसं तर काही विषय झालाच नाही कंप्लेंटचा, कारण माझ्याजवळ पुरावे नव्हते. मग नंतर कळलं की आपल्याजवळ पुरावे असल्याशिवाय कोणत्या गोष्टी होत नसतात. तर असो अशा पद्धतीने काका काकू तुटले, सगळेच तुटले. आणि मग माझ्यावर जे जिम्मेदारी आली त्यात मी आजीला सपोर्ट करत होती, काड्या आणून देणं. मग मी माझ्या काकाकडून जे माझ्या पप्पाला निराधारचे पैसे भेटायचे ना बँकेतून, ते पुस्तक माझ्या काकाकडे होती, म्हणजे जे पासबुक असते ना ते पासबुक माझ्या काकाकडे होती. ते भांडून त्याला ती पासबुक मी आणली आणि मग पप्पाचे पैसे काढायला न्यायचं असलं की पप्पाला मग रिक्षा बोलवायला लागायचं घरी, कारण पप्पाला चालता नाही यायचं जखम झाल्यामुळे पायाला. तर त्या रिक्षाने आणणं नेणं सारखं, मग ते शुगर चेक करायला, BP check करायला, आणि पप्पाला काही झालं की लगेच दवाखान्यात, लगेच दवाखान्यात, लगेच दवाखान्यात पडायला लागायचं. म्हणजे एवढा दवाखाना लागला होता पप्पाच्या मागं की सारखं सारखं मला घेऊन पडायला लागायचं. तिथून पुढं माझ्या शिक्षणावरून पूर्णपणे लक्ष म्हणजे दुर्लक्ष झालं एकदम. तिथून पुढं मग शिक्षणावर लक्ष नाही, कमी मार्कांनी पास. मग ते मी एवढं लक्षच दिलं नाही शिक्षणावर, विषय काढून टाकला डोक्यातून. पण मग काही दिवसांनी असं रोज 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 मला मला आहे ना असं कदर आल्यासारखं होत होतं की काय चाललेलं आहे काहीच कळत नव्हतं. आजी बी ते टोमणे देत होती की तू माझं सोनं नाणं, माझ्या कष्टाचं सोनं नाणं तू तुझ्या काकूला नेऊन दिलं, असं केलं तसं केलं. त्या गोष्टीचं खूप खूप म्हणजे खूप टॉर्चर व्हायचं. त्याच्यानंतर पप्पाची ही अशी अवस्था बघून ते रोज रोज ड्रेसिंग करायला लागायचं, त्यानंतर ते रोज किडे काढणं पायातले. आणि मग काही दिवसांनी माझी इच्छाही व्हायला नाही लागली की ते तसं काही करावं म्हणून, पण तरीही मजबुरी मला करायला लागायचं. नाही त्याची पायाची ड्रेसिंग नाही केली की ते सगळे असे घरभर किडे चालायचे, पांढरे पांढरे जिकडं तिकडं उडायचे. मला खूप म्हणजे असं विचित्र वाटायचं.
आणि मग काय खाऊन खाऊन उलट्या ते बऱ्याच गोष्टी व्हायच्या. बापरे, म्हणजे लयच विचित्र वाटते ते दिवस आठवले की. मी फक्त सांगते म्हणून सांगते, खरं सांगू का, मी लय म्हणजे असं एकदम दगडाच्या काळजाची झालेली. कारण आधी अशा गोष्टी सांगताना मी खूप रडायची, मला खूप त्रास व्हायचा. वाईट वाटतं, वाईट वाटतं, असे दिवस कोणाच्याच वाट्याला येऊ नये, पण माझं मन खरंच दगड झालं आहे. कारण ज्या पद्धतीने दुनियाने मला अनुभव दिलेले आहेत ना, दुनिया खूप दगड मनाची आहे, स्वार्थी आहे. इथं कोणीच कोणाचं नाही आणि कोणी मेलं तरी कोणाला फरक पडत नाही. हे माझ्या काकावरूनच शिकली बरं का, हे पुढं सांगणार तुम्हाला. तर अशा पद्धतीने माझ्यावर जिम्मेदारी आली. मी घरातलेही कामं करायची आणि बाहेरची, आणि आजीला आराम भेटावा म्हणून घरातले कामं करावं, याच्यात माझं शिक्षण म्हणजे शिक्षणाकडे एकदम दुर्लक्ष झालं. त्यानंतर मग 10वी झाली, 11वी झाली. 11वीमध्ये मी कॉमर्सला ॲडमिशन घेतलं होतं, कारण मला म्हणजे दुसऱ्यांनी सांगितलं की तू कॉमर्सला घे, तुझं गणित चांगलं आहे, कॉमर्सला घे, असं करायचे मला. मी कॉमर्सला म्हणजे काही विचार न करता कॉमर्सला ॲडमिशन घेऊन घेतलं. आणि मला ते जे हे होतं ना आपलं 12वीमध्ये जो गणित होता तो एवढा जड जायचा मला की म्हणजे काही समजायचं नाही. मला वाटलं आता मी फेल होते, पण तसं काही झालं नाही. 11वीमध्ये सगळे पास होतात, मग मी 11वीत पण पास झाली. 12वीमध्ये पण खूप म्हणजे एकदम बापरे, मी ट्युशन वगैरे लावली होती, एवढा लोड आला होता, पास होते का नाही, पास होते का नाही. मग 12वी झाली माझी आणि 11वीच्या जेव्हा उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल्या होत्या आणि 12वी जाणार होती, त्या गॅपमध्ये मी कम्प्युटरचा क्लास केला, MSCIT. पण त्यावेळेस पण मी फेल झाली. माझं लक्षच लागायचं नाही, कारण ते घरी लक्ष देणं, घरातले कामं करणं, पप्पाकडे लक्ष देणं, ह्या सगळ्या गोष्टीमध्ये माझ्या डोक्यात तेच राहायचं तेच. आणि आजी जे टोमणे मारायची, तू माझ्या सोन्याचं असं केलं तसं केलं, तर ते त्या सगळ्या गोष्टी अशा खूप म्हणजे खूप त्रास व्हायचा, एकदम टॉर्चर झाल्याचं असं वाटायचं की एकदाची मौत येऊन जावं, नाही तर मला कोणीतरी घेऊन जावं इथून. खूप खूप कसे तरी कसे तरी विचार यायला लागले होते. मग त्याच्यानंतर मी MSCITमध्ये पण फेल झाली. मला वाटलं होतं पास होईल, खूप मन लावून म्हणजे केलं होतं, पण काय आता घरातले अशा परिस्थिती असल्यावर कुठं काही हे होत असतं. मग तिथंही फेल झाली. मग मला असं वाटायला लागलं की नाही, आता मी 12वीत पण फेल होईल. तरी मी ट्युशन लावली होती एका ठिकाणी, खूप लांब जायची ट्युशनला सायकलने, कमसे कम 8-10 किलोमीटर सायकलने ट्युशनला जायची. पण मग कसं तरी कसं तरी ढक्कल पास झाल्यासारखं 12वीमध्ये मी पास झाली. पास झाली, तिथून पुढे शिकण्याची इच्छा तर होती, पण मग हे सगळी घराची परिस्थिती बघून आहे ना, मला नको नको वाटायला लागलं होतं की इथं राहायचं का नाही राहायचं. असले बरेच म्हणजे हे व्हायचे मला, कुठं निघून जाऊ का, काय करू, जीवाचं काय करू, खूप खूप म्हणजे असं खूप विचित्र वाटायचं. कशी तरी 12वी काढली. त्याच्यानंतर लोकांच्या नजरेमध्ये येते, झालं पोरगी जवान झाली, मग लग्न नाही करायचं का ना. आमच्या इकडचं विदर्भामध्ये कसं आहे माहिती आहे का, 10वी 12वी झाली का पोरींचे लग्न लावून टाकायचे. माझी जी बेस्ट फ्रेंड होती ना, तुम्हाला सांगितलं, तिचं लग्न झालं, 12वी झाली की लगेच तिचं लग्न होऊन गेलं. बाई वाटलं बी नव्हतं. तिचं लग्न काहीतरी मार्च एप्रिलमध्ये झालं आणि लगेच तर मेमध्ये माझं म्हणजे बघा ना, वाटलंसुद्धा नव्हतं. मग लोकांच्या लगेच नजरेत आलं, हां पोरगी जवान झाली, पोरगी मोठी झाली, लग्न करायला पाहिजे, मग चांगलं स्थळ आणायला पाहिजे, पण आणणार कोण?
परिस्थिती आमची एवढी बिकट होती, म्हणजे एकतर लग्नाच्या नावाखाली जे पप्पाकडून पैसे घेऊन घेऊन माझ्या काकांनी आणि काकूनी जमवले किंवा उडवले, काय असेल त्यांच्या त्यांना माहिती, तर ते पैसे तर गेलेले होते. आणि आजीवर ऑलरेडी एवढी जिम्मेदारी होती, तिचा पेमेंट पण कमी येत होता, पप्पाचाही सपोर्ट नव्हता, त्याच्यामुळे ती माझ्या लग्नाचा एवढा मोठा खर्च उचलेल एवढी तर तिची कॅपॅसिटी नव्हती. आणि आत्या त्यांचं काही सपोर्ट नव्हता किंवा जास्त काही बोलणं वगैरे नव्हतं. काका काकूचा तर सपोर्ट म्हणजे शून्य होता, काहीच नव्हता सपोर्ट त्यावेळेस. तर माझ्या लग्नाची जिम्मेदारी माझ्या आजीवर होती. मग आता कशा पद्धतीने हँडल करणार, काय करणार? तर गावचे लोकं असतात ना, गावचे लोकं लय बिचारे काय म्हणावं ना, लय मान असतं रे बाबांनो तुम्ही. एखाद्या पोरीचं कुठं नशीब चांगलं करणार आणि कुठं फोडून देणार सांगता येत नाही गावच्या लोकांचं. गावचे लोकं लय महान. धन्यवाद गावचे लोकं. तर गावच्या लोकांनी सुरुवात केली, पोरगी जवान झाली, पोरगी मोठी झाली, तिचं लग्न करायला पाहिजे, मग आम्ही आणू का पोरगा, मग इकडं पोरगा आहे तिकडं मोकार रिश्तेच आणायला लागलेत मला. मला तर काय कळत बी नव्हतं की मला तर लय मज्जा वाटायची लग्न म्हणजे दुसऱ्यांच्या गावाला जाणं. आणि ही जे परिस्थिती होती त्या परिस्थितीतून पळायचं, सुटायचं, निघायचं बघत होती मी, की हे जे रोजचं किरकिर आणि हे सगळ्या गोष्टी, हे तेच तेच बघणं, ते असं खूप म्हणजे माझ्या ठिकाणी स्वतःला ठेवून बघा खूप की कदर आलं होतं, एकदम किर झालं होतं डोक्याला. मग मला असं वाटायचं लग्न म्हणजे दुसऱ्याच्या गावाला जाणं. आता जी माझी मैत्रीण होती तिचं लग्न झालं होतं, मग ती सारखं सारखं यायची तिच्या आईच्या घरी. मग मला वाटायचं लग्न झालं म्हणजे दुसऱ्याच्या गावाला जाणं आणि मग तिकडून येणं, गावाला जाणं येणं, म्हणजे आपलंही घर आणि तेही घर असं होतं, असं मला अनेक आनंद वाटायचा. पण नंतर कळलं बाबा लग्न म्हणजे शादी है बरबादी. ते सांगन तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. तर अशा पद्धतीने 12वी निघली, लग्नापर्यंत गोष्ट आली. आता राहिला विषय लग्नाचा, तो कशा पद्धतीने झाला, झाला का नाही, कोणी करून दिला, कोणाचा सपोर्ट नसताना लग्न कसं झालं काय, हे तुम्हाला मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगणार. या व्हिडिओमध्ये एवढंच. काका काकू लय बत्तर वागले, पण चांगलं करून दिलं, माझं कामधंदे शिकवले मला, जाऊ द्या. आणि त्याच्यानंतर अशा पद्धतीने जिम्मेदारी आली माझ्यावर की माझं शिक्षण म्हणजे पाहिजे त्या पद्धतीने नाही होऊ शकलं. माझी खूप इच्छा होती फायनल इयरपर्यंत करायची कंप्लीट, पण ते पॉसिबल झालं नाही. पण आजी म्हणायची तू शिक, तू बिंदास शिक, मी सगळं विकून टाकेल तुझ्यासाठी, तू शिक म्हणायची. पण मला पण ते परिस्थितीमुळे नको वाटलं की जाऊ दे म्हणलं, माझ्या नशिबात जे असेल ते होईल पुढं. इच्छाच नाही झाली परत शिकायची. मग मी तिथं सोडून दिलं सगळं. आणि कशा पद्धतीने मग पुढचं आयुष्य, पुढचं काय झालं ते तुम्हाला मी नेक्स्ट पार्टमध्ये सांगणार. याच्यामध्ये एवढंच. तर असं कोणाचे काका काकू नसावेत. त्यानंतर जे काही परिस्थिती मला असे डोळ्याने दिसत होती ते नको वाटत होती. ते सारखं सारखं पप्पाच्या पायाची ड्रेसिंग करणं आणि ते किडे निघायचे, ते वास यायचं, ते एवढं घाणेरडवाणी वाटायचं की मला घरात राहायचीच इच्छा होत नव्हती.
खूप कंटाळली होती मी. तर असो, चला, या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटू आपण लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही मस्त राहा, स्वस्त राहा, काळजी घ्या. आणि मला काही हाऊस नाही एवढ्या सगळ्या गोष्टी सांगायची, पण अशी परिस्थिती कदाचितच एखाद्या मुलीवर आली असेल. कारण बाकी जे कुवारा पण असतो ना आपला, लग्नाच्या अगोदरची जी लाईफ असते ना, खरंच खूप हॅप्पी असते, चांगली असते. जेव्हा मी माझ्या दुसऱ्या मैत्रिणी बघायची ना, त्या किती हॅप्पी राहायच्या, त्यांचा आईवडिलांचा सपोर्ट. आणि मी जेव्हा शाळेत जायची ना, त्यावेळेस माझी आजी मला टिफिन बनवून द्यायची. तर मला खूप असं वाईट वाटायचं दुसऱ्यांच्या जेव्हा, म्हणजे दुसरे जेव्हा ते टिफिन आणायचे. आता कसं आहे, गावोगावच्या वेगळ्या वेगळ्या जिल्ह्यातल्या वेगळ्या वेगळ्या भाज्या असतात. तर ज्या पद्धतीने दुसऱ्यांच्या आया भाज्या बनवून त्यांच्या डब्याला पाठवायची आणि माझी आजी ज्या पद्धतीने द्यायची, मला खूप म्हणजे असं वेगळं वाटाय, काश माझी मम्मी असती, मम्मी असती तर माझ्या मम्मीने मला टिफिन दिलं असतं. आणि त्या मुली बोलायच्या ना दुसऱ्या की माझ्या मम्मीने आज हे दिलं मला, आज माझ्या मम्मीने ते दिलं, माझ्या मम्मीने आज मला म्हणजे काहीतरी स्पेशल स्पेशल ते डब्याला आणायचे. पण आजी तसं काही नाही करायची, पोळी आणि एखादी कोरडी भाजी देऊन द्यायची. तर असं वाटायचं मला की मम्मी असती तर बरं झालं असतं, पप्पा नसते तर बरं झालं असतं. म्हणजे पप्पाची जर अशी परिस्थिती आहे तर ते नसते तर बरं झालं असतं, पण मम्मी पाहिजे होती. एकदा पप्पा नसते तर चाललं असतं, पण मम्मी पाहिजे होती असं वाटायचं मला नेहमीच. खूप म्हणजे खूप त्रास व्हायचा त्या गोष्टीचा. पण असू द्या, आता शेवटी नशिबाचे भाग नव्हते माझ्या नशिबात मम्मीचं प्रेम किंवा बहीण भावाचं प्रेम. आणि राहिली गोष्ट वडिलांची, तर वडील पण 8वी 9वीपर्यंत ते तसे पायाने म्हणजे आजार होऊन बसले, आजारी पडून बसले, तर पप्पाच्याही प्रेमाचं मग काही माहीत नाही, कारण तेच त्यांनाच मला सांभाळायला लागायचं, अशी परिस्थिती आली होती. तर नशीब शेवटी माझे, आणि कधीतरी नशीब बदलतील याच आशेवर मी आज इथपर्यंत आलेली आहे. इथपर्यंत कशी आली तेही सांगणार नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चला भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही मस्त राहा, स्वस्त राहा, काळजी घ्या. या व्हिडिओमध्ये एवढंच. आणि हो, या व्हिडिओतून माझा कोणाचाही मन दुखवायचा किंवा कोणालाही वाईट बोलायचा, कोणालाही नावं ठेवायचा काही माझा असा चुकीचा हेतू नव्हता. जे सांगितलं ते मन मोकळेपणाने सांगितलं. काही चुकलं भुकलं असेल तर माफ करा, सॉरी. भेटू लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.